दिल्ली विधानसभा निवडणुकीत arvind kejriwal यांच्या आम आदमी पक्षाचा सुपडा साफ करत भाजपनं तब्बल सत्तावीस वर्षानंतर कमळ फुलवलंय. मागील दहा वर्ष आम आदमी पक्षाला सत्ता दिलेल्या दिल्लीकरांनी यंदा मात्र केजरीवाल यांच्या झाडून त्यांचीच सफाई केली. भाजपचं सूक्ष्म नियोजन, केंद्रीय मंत्री आणि सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेला प्रचार, दलित आणि मुस्लिमांना दिलेला विश्वास यंदा त्यांच्या पथ्यावर पडला. तर दुसरीकडे दारू घोटाळा, अँटी इन्कम्बन्सी, भ्रष्टाचाराचे आरोप या सर्व कारणांनी आम आदमी पक्ष आणि arvind kejriwal यांची इमेज पुरती डॅमेज झाली होती. यंदाच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांना पराभवाचं पाणी चाखावं लागलं. आपले सर्वे सर्व arvind kejriwal, Manoj त्यागी, अवध ओझा यांच्यासारख्या दिग्गजांचा पराभव देखील यंदाच्या निवडणुकीत झाला. या ठिकाणी भाजप जायंट किलर ठरली. इतक्या वर्ष दिल्लीच्या सत्तेत मुरलेल्या या नेते मंडळींना पराभवाचा धक्का देणारे हे छुपे रुस्तम नेमके आहेत तरी कोण? कशा प्रकारे बाजी मारत त्यांनी मतदारसंघात नेमकं कमळ फुलवलं, त्याचीच ही राजकीय कहाणी. मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. दिल्ली विधानसभा निवडणुकीत जायंट किलर ठरलेलं पहिलं नाव म्हणजे परवेश साहिब वर्मा. त्यांनी नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा आणि माजी मुख्यमंत्री arvind kejriwal यांना धक्कादायक पराभव केला. परवेश साहिब वर्मा यांचे वडील साहिब सिंग वर्मा दिल्लीचे माजी मुख्यमंत्री होते. त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना राजकारणाचे बाळकडू आपल्या घरातच मिळाले होते. यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी त्यांनी केजरीवाल हटाव देश बचाव नावाची मोहीम सुरू केली होती, ज्यामध्ये त्यांनी दिल्ली सरकारच्या धोरणांवर आणि कामकाजावर अगदी कठोर शब्दात जोरदार टीका देखील केली होती. त्यांनी विशेषतः प्रदूषण, महिला सुरक्षा आणि शहरी पायाभूत सुविधांच्या विकासात सरकारच्या अपयशांवर नेमकेपणाने बोट ठेवलं होतं. लोकांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित असलेल्या मुद्द्यांना हात घालत त्यांनी दिल्लीच्या प्रशासनावर टीका देखील केली होती. वर्मा यांनी यमुना नदीचं प्रदूषण आणि कचऱ्याची समस्या उचलून धरली होती, त्यामुळं ते सुरुवातीलाच फोकसमध्ये आले होते. अखेर त्यांनी arvind kejriwal यांच्यासारख्या माजी मुख्यमंत्र्याला पराभवाचा हादरा दिला. दिल्ली विधानसभा निवडणुकीत जायंट किलर ठरलेलं दुसरं नाव आहे ते म्हणजे सरविंदर सिंह मारवाह. त्यांनी केजरीवाल यांचे अत्यंत खास असलेल्या मनीष सिसोदिया यांचा पराभव केला. तरविंदर सिंग मारवाह यांनीही जवळपास एक हजार आठशे चव्वेचाळीस मतांनी सिसोदियांना झटका दिलाय. खरं तर दारू घोटाळ्याचा आरोप आणि त्यानंतर झालेल्या जेलवारीमुळे सिसोदिया यांची इमेज आधीच डॅमेज झाली होती. त्यातच यंदा त्यांनी पटपरगंज ऐवजी जंगपुरा इथून निवडणूक लढवली आणि इथेच त्यांचा सर्वात मोठा घात झाला. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांना आधीच घेरलेल्या सिसोदिया यांना तरविंदर सिंह मारवाह यांनी आसमान दाखवलं. तरविंदर सिंह मारवाह यांचा राजकीय श्रीगणेशा तसा काँग्रेसमधून झाला होता. शीला दीक्षित यांच्या जवळचे नेते म्हणून ते आजही हमखास ओळखले जातात. मात्र यानंतर मारवाह यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. यंदा ज्या जंगपुरा मतदारसंघातून त्यांनी विधानसभा लढवली त्या जंगपुरामध्ये शीख मतदार निर्णायक भूमिका बजावत असतात.
त्याचा त्यांना पुरेपूर फायदा झाल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच मारवाह यांनी संपूर्ण निवडणुकीत दारू घोटाळा आणि उपरा उमेदवार या दोन मुद्द्यांवर सिसोदिया यांची चांगलीच कोंडी केल्याचं पाहायला मिळालं. जो व्यक्ती पटपरगंजच्या लोकांना सोडून जाऊ शकतो तो वेळ आल्यावर तुम्हालाही सोडून जाईल अशी टीका ते सातत्याने करायचे. अखेर मनीष सिसोदिया या केजरीवालांच्या राईट हँडला पराभूत करून तरविंदर सिंह मारवाह जायंट किलर ठरलेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीत जायंट किलर ठरलेलं तिसरं नाव आहे ते म्हणजे रवींद्र सिंह नेगी यांचं. त्यांनी पटपडगंज मतदारसंघातून आम आदमी पक्षाचे उमेदवार अवध ओझा यांचा पराभव केला. मूळचे उत्तराखंडचे असलेले रवींद्र नेगी हे पटपरगंज परिसरातील एक प्रसिद्ध नाव. दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी मनीष सिसोदिया यांना दिलेल्या टफ फाईटमुळे ते पहिल्यांदा चर्चेत आले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत सुद्धा त्यांचे चांगले संबंध आहेत. विशेष म्हणजे जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीतील भोंडा मतदारसंघासाठी प्रचारासाठी आले होते तेव्हा नेगी यांनी पंतप्रधान मोदींच्या पायाला तब्बल तीन वेळा रवींद्र सिंग नेगी यांनी पाय धरले होते. त्यांचे व्हिडिओही सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. दिल्ली विधानसभा निवडणुकीत जायंट किलर ठरलेलं चौथं नाव आहे ते म्हणजे कपिल मिश्रा यांचं. कपिल मिश्रा यांनी करावल नगर मतदारसंघातून आम आदमी पक्षाच्या मनोज कुमार त्यागी या दिग्गजांचा पराभव दणका देत सनसनाटी निर्माण केली. कपिल मिश्रा यांच्याबाबत सांगायचं झालं तर ते दिल्लीतील भाजपचे फायर ब्रँड नेते मानले जातात. भाजपच्या हिंदुत्ववादी राजकारणात ते अगदी फिट बसतात. मूळचे आम आदमी पक्षाचे असलेले कपिल मिश्रा यांनी एकेकाळी पंतप्रधान मोदींवर देखील सडकून टीका केली होती. मात्र तेच आता भाजपमधून आमदार झाले आहेत. यानंतर त्यांनी आपला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर केजरीवाल यांच्यावरही निशाणा साधताना त्यांनी कधी मागे पुढे बघितलं नाहीये. भाजपने त्यांना प्रदेश उपाध्यक्षपद देऊन चांगलं बळ देखील दिलं होतं. एवढंच नव्हे तर विद्यमान आमदार मोहन कुमार बिश्त यांचं तिकीट कापून भाजपनं कपिल मिश्रा यांना करावल नगर मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. अखेर पक्षाचा विश्वास सार्थ ठरवत कपिल मिश्रा यांनी मनोज कुमार त्यागी यांना धोबीपछाड दिला. बाकी तुम्हाला काय वाटतं, दिल्लीत आम आदमी पक्षाचा दारुण पराभव नेमका कशामुळे झाला असेल? भाजपचं मायक्रो प्लॅनिंग यशस्वी झालं की arvind kejriwal यांना त्यांचा अति आत्मविश्वास नडला? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.